नमस्कार शेतकरी बंधूंनो, साईबाबा सीडतर्फे आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण साईबाबा सीडचं सुपर टार्गेट या वाहनाच्या पाहणीसाठी, प्रत्यक्ष वाहनाच्या पाहणीसाठी आपण आलेलो आहोत. तर प्रगतशील शेतकरी श्री चराटे साहेब यांना विचारू की हे वाहन तुम्हाला कसं. दादा नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा मला.
नमस्कार नमस्कार. माझं गाव साहेब, मी अकोला जिल्ह्यातला अकोला तालुक्यामधलं काठी गावातील एक कास्तकार असून माझं नाव, पूर्ण नाव आहे रमेश श्रीकृष्ण चराटे. माझ्याकडे जवळपास सामायिक शेती चाळीस एकर, त्यापैकी हे भव्य सीडचे जे तुमचं वाण आहे हे त्यापैकी एक पाच एकराचं क्षेत्र आहे.
दादा, हे पाच एकरच्या क्षेत्रामध्ये आपण साईबाबाचं सुपर टार्गेट जे वाहन किती पॅकेट लागवड केली आज?
मी साहेब याच्यामध्ये जवळपास अठरा पाकिट वाण हे पेरलेलं आहे आणि माझी पेरणी आहे हे ट्रॅक्टरनं केलेली आहे.
मला एक सांगा दादा, ट्रॅक्टरनं आपण पेरणी केली, अठरा पॅकेट आपण लावलेलं आहे. आजची तारीख आहे तुमची तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, तेरा नोव्हेंबर दोन दोन हजार चोवीस आणि लागवडीची तारीख आहे तुमची दोन जुलै दोन जुलै.
बरोबर आहे, दोन जुलै.
तीन एकरात तुम्ही जवळपास सतरा ते अठरा पॅकेट लावले, ट्रॅक्टरवरती पेरणी केली, तीन बाय दीडवरती लागवड केलेली आहे.
हा हा हा
तर साईबाबाचं हे सुपर टार्गेट वाहन तुम्हाला हे कसं वाटलं? तुम्ही इतर शेतकऱ्यांना वाहनाविषयी काय सांगाल?
मागच्या वर्षी लावलेलं होतं साहेब, मी दोन एकरमध्ये लावलं होतं. मला मागच्या वर्षी जवळपास पंधरा ते सोळा क्विंटल कापूस झालेला आहे, पण मागच्या वेळेस थोडासा पाऊस कमी पडला.
माग
यावर्षी भरपूर खूप पाऊस झाला, त्यामुळे या वाणाचं विशेष म्हणजे साहेब असं आहे की आणि याची पाती जी आहे हे पाती गळलेली नाही, इतका पाऊस असून सुद्धा पाती गळलेली नाही. आणि बोंडे भरपूर आहेत साहेब, साठ ते सत्तर पर्यंत आज बोंडे पक्के झालेले आहेत बुडा.
जवळपास आता बघू शकता आपण की प्रत्येक फळफांदीवरती जवळपास आठ ते नऊ बोंड तयार असून मोजू आपण बोंडावरती एका फळ फळफांदीला बोंड किती आहे मोजा बरं तुम्ही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा.
दहा. ही फांदी, खालची फांदी घ्या तुम्ही परत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
दहा, अकरा. आणि फळफांद्याची संख्या मोजा बरं तुम्ही, एका झाडावर फळफांदे किती आहेत?
पुरे फांद्या मोजा आणि त्याच्या त्याला गुणीला आणि ते हे करा.
फांद्या मोजा. हां, खालून खालून घ्या पूर्ण
एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस बावीस तेवीस.
आवाज. ॲव्हरेज जर बघितलं आपण शेतकरी बंधूंनो, एका झाडावरती फळफांद्याची संख्या जवळपास वीस ते बावीस आहे.
आणि जसं तुम्ही सांगितलं की वीस ते बावीस आणि आपण एका फांदीवरती किती कैऱ्या मोजल्या त्या?
अकरा अकरा
दहा ते अकरा. साधारणतः आपण सरासरी ह्या झाडावरती जवळपास दीडशे बोंड आहेत.
हो.
दीडशे बोंड असून फुलपातीसुद्धा वरपर्यंत आहे. आणि आज तुमचं तेरा नोव्हेंबर ह्या दिवशीसुद्धा हा संपूर्ण कापूस हा हिरवागार आहे. तर यातील काही शेतकरी पण आहे आपल्यासोबत, त्यांना विचारू, त्यांनी पण काही पॅकेट सुपर टार्गेटचे घेतले. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. देवानंद दामोदर, देवानंद श्रीराम दामोदर,
देवानंद श्रीराम दामोदर, राहणार काटी, तालुका जिल्हा अकोला.
काटी, अकोला.
Mobile number?
नव्वद सदुसष्ट वीस एकतीस सत्तावीस.
बरं, हे किती पॅकेट लावले दादा तुम्ही आता?
मी लावेला आहेत अठरा पाकिटं.
अठरा पॅकेट. बरं, हे अठरा पॅकेटमध्ये तुम्हाला काय फरक काय वाटला आहे?
फरक असा जाणवला की त्याच्या बुड पॅक झाला एवढा पाऊस असून.
बुंदापासून पूर्ण त्याला फळफांद्या लागलेल्या आहेत आणि बोंडांची संख्या पण भरपूर आहे, फवारणी कमी लागते.
हो हो, भरपूर आहे. फवारणी कमी लागते, चार फवारण्या झाल्या.
बरं, इतर वाहनामध्ये ह्या वाहनामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो आता?
कैरीची साईज जाडी आहे, सात ग्रॅमचं बोंड आहे, बाकी साडेपाच सहाचं आहे, हे सातच्या वरच भरणार आहे.
बरं, म्हणजे सात ग्रामचं बोंड, कैऱ्यांची संख्या पण भरपूर आहे. आज आपण इथे पाहिलं की ह्या प्रत्यक्ष प्लॉटमध्ये चराडे साहेबांच्या की जवळपास एकवीस ते बावीस फळफांदी असून प्रत्येक फळफांदीवरती जवळपास आठ ते दहा बोंड आहेत. मग सरासरी ह्या क्षेत्रामध्ये पहा आपण पाहणी केली लक्षात असं आलं की जवळपास दीडशे ते दोनशे बोंड आहेत. इतर शेतकऱ्यांना आता तुम्ही हा तुमचा अकोला परिसर आहे, हे आपण कोरडवाहू क्षेत्र आहे, हे कोरडवाहूचं क्षेत्र आहे ना, याला कुठल्याही प्रकारचं ठिबक वगैरे नाही आहे.
हो, कोरडवाहू आहे. हो, कोरडवाहू.
या कोरडवाहू क्षेत्रामध्ये हे असं वाण एकदम डेव्हलप झालेलं आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल आता?
किंवा अदर व्हेरायटीपेक्षा जास्त पाऊसही असला तर पातीगळ कमी होते आणि शंभर टक्के.
पातीगळ याच्यामध्ये होत नाही.
हां हां.
चराडे साहेब, आपल्या आपण तुम्ही आता जवळपास सतरा अठरा बॅग लावलेल्या आहेत, तर अजून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की तुम्ही एकाच वाहनाच्या मागे न लागता तुम्ही सुपर टार्गेट वाहन घेतलेलं आहे आणि जवळपास अठरा पॅकेट तुम्ही आता लावलेले आहेत.
मी हो साहेब, माझं शेतकऱ्यांना असं आव्हान आहे की कमीत कमी तुम्ही काही प्रमाणात हे सुपर टार्गेट लावून पहा, कारण की जवळपास बाकीच्या व्हेरायट्यापेक्षा पाऊस भरपूर असल्यानंतरही पातीगळ नाही आणि बोंडची साईज खूप आहे.
माल मस्त आहे.
हा, आणि शेवटपर्यंत हिरवगार राहते. आज जवळपास या वाणाला एकशे पस्तीस दिवस कंप्लीट झालेले आहेत, तरी भरपूर हिरवेगार आहे आणि कोरडवाहू क्षेत्र आहे.
चराडे साहेब, मला सांगा, तुम्ही हे जे क्षेत्र आहे तुमचं कोरडवाहूसाठी कोरडवाहू क्षेत्र आहे आणि हा जो परिसर तुम्ही आता आम्ही जिथे प्रत्यक्ष पा वाहनाची पाहणी करतो आहे हा संपूर्ण क्षेत्र हे इकडचे सगळे शेतकरी आपले कोरडवाहू शेतकरी आहे.
हो साहेब, कोरडवाहू.
म्हणजे कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुमच्या शेतामध्ये आता प्रत्यक्ष आपण लाईव्ह प्लॉट बघतोय.
हो,
लाईव्ह प्लॉटमध्ये कोरडवाहू क्षेत्रामध्ये एका एका झाडाला जवळपास दीडशे ते पावणे दोनशे बोंड आहेत. खरं आहे की खोटं आहे?
बरोबर बरोबर आहे साहेब.
आता इथं सगळे शेतकरी आहेत. दादा, किती बोंड असतील तरी याला?
एकशे सत्तरच्या जवळपास असतील सर.
एकशे सत्तर ते जवळपास बोंड आहेत. बरं, म्हणजे सुर म्हणजे याचं कारण असं आहे की फळफांदी जास्त आहे. फळफांदी जास्त असून एका फांदीवरती जवळपास आठ आठ ते दहा दहा बोंड असल्यामुळे या वाहनाची कॅपॅसिटी जी आहे जवळपास दोनशे बोंड आहेत.
तर संपूर्ण जो अकोला परिसर आहे तुमचा कोरडवाहू क्षेत्रातला, या शेतकऱ्यांना आपण हे एक वरदान असं वाण आहे सुपर टार्गेट. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
विशेष तर ते पडलेली नाही आहे बाकीच्या व्हेरायटी
दादांचं काय म्हणणं आहे की
की स्ट्रेट आहे बिलकुल, एवढा माल असून झुकेल पडेल नाही आहे.
म्हणजे वजन जरी असलं तरी हे वाण पडत नाही.
हम्म.
अतिशय वरदान असलेलं सुपर टार्गेट आपण या वाहनाची प्रत्यक्ष पाहणी करून आजच्या या जवळपास तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीसुद्धा या शेतामध्ये संपूर्ण प्लॉट हा हिरवागार असून एकही पान पिवळं किंवा लाल झालेलं नाही. हे अतिशय विक्रमी उत्पादन देणारं आणि विशेष म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांना वरदान ठरलेलं वाण सुपर टार्गेट आपण पाहत आहोत.